नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता सकाळची वाजलेली आहे 9. म्हटलं चला आज तुमच्यासोबत माझं 9 ते साडेबारापर्यंत रुटीन शेअर करूया. आता भरपूर अशी थंडी आहे. माझा नाश्ता वगैरे झालेला आहे. मी ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार होते, पण माझ्या नंतर लक्षात आलं. आज नाश्ता काय, आज मटकीच भिजत घातली होती रात्री आणि नारळ पाणी होतं ते पेलं. तब्येत जरा बरी नाही तर म्हणून 2-3 दिवस झाले कंटिन्यू नारळ पाणी घेते आणि नारळ पाणी घेतलेलं आहे. म्हणजे अर्धा तास झाला नारळ पाणी घेऊन आणि कच्चीच मटकी खाल्ली बरं का. आता 8 दिवस झाले वर्कआउट नाही, काय नाही, माझी तब्येत बरी नसल्यामुळं तर वर्कआउट मी केलेलं नाही. पण मग हे कडधान्य हे भिजत घातलेलं आहे हो, असलं तर मी ते खात असते सकाळी थोडं नाश्त्याला. आणि आता जेवण बनवायचा वेळ झालेला आहे, तर म्हटलं चला थोडी गुळाची चाय करून पिऊया, नंतर स्वयंपाक करायला लागूया. आज माझ्या आवडीचं मी कारलं बनवत आहे, ते पण कसं बनवत आहे ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला म्हटलं आज माझी रुटीन तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि 12:30 वाजेपर्यंत लगे लगे काम होऊन जाते, घरातलंच राहिलं आहे काम आणि जेवण बनवायचे आणि पटकन होते. सकाळी मुलाला टिफिन वगैरे बनवून दिला आहे, पण ते काही मी शूट केलं नाही. सकाळी अवतार चांगला नसतोय, म्हणजे सकाळी मॉर्निंगची स्कूल असते तर मला पटापट स्वयंपाक करायची घाई असती, त्याच्यामुळे मी काही शूट करत नाही. आणि लेट झालं तर मग त्यांची बस उगते, त्याच्यामुळं मी त्याच्या नांदीच लागत नाही, झंझटच करत नाही आहे. म्हटलं चला आज तुमच्याबरोबर माझं सकाळचे 9 ते साडेबारापर्यंत रुटीन शेअर करूया, कसं करते म्हणून. चला आता सुरुवात आता चायपासून करूया. शक्यतो चाय मी भरपूर अशी टाळते, घेत नाही, मन होतं आहे माझं प्यायला, पण थोडी घेतली ना मग जरा बरं वाटतंय. पण मग आता बनवते थोडी गुळाची चाय. मधामध्ये गूळ नव्हता गावाहून आल्यापासून, गूळ संपला होता तर मी आणलाच नाही, मग साखरेची चाय घेतली, आता आणलेला आहे. तर मग म्हटलं चला गुळाची चाय बनवून पिऊया. म्हणजे 2-4 दिवस झाले गुळाची चाय पिते, त्याच्या अगोदर मी साखरेचीच पित होते, नव्हताच मग मी काय आणलाच नव्हता. आणि जेव्हा चाय बनायची तेव्हाच मला आठवण यायची, अगोदर आठवणच येत नव्हती संपलाय आणा म्हणून. आणि जास्त मी मार्केटला जात नाही आहे, त्याच्यामुळे चला तर म्हटलं हे पण करून घेऊया गुळाची चाय. तेच मी सांगायचा प्रयत्न करते, विसरले जरा. तरी मग आता गुळाची चाय बनवते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक राहायला पूर्ण करायचा, तोपर्यंत माझे मुलं येतात, मग सगळं काम वगैरे होतं आहे. आणि थोडा आराम केला स्कूलमधून मुलाला सोडून आल्याच्यानंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाचा वेळ झालेला आहे, स्वयंपाक करून घेऊया. आणि शूट करता करता भरपूर वेळ लागतो आहे स्वयंपाक करायला, आणि त्याच्याकडं बघा मोबाईलकडं स्वयंपाक करा, त्याच्यामुळं भरपूर असा वेळ जातो आहे. आणि चला वेळ न घालवता चला आपण अगोदर सुरुवात चायपासून बनवूया. आता अद्रक पण संपलेली आहे माझ्याकडची. मला अद्रकीची चाय खूप आवडते. मसाला पण संपत आलेला आहे, मसाला मी बनवला होता, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर ते ना मसाला पण संपला आहे, आता मसाला पण बनवावा लागेल. आणि अद्रक पण संपली, अद्रक काही म्हणजे आणलीच ना, आणली होती तर काल लक्षातच राहिलं नाही आणायचं, थोडी होती तर मग संपून गेली. आणि आता खूप थंडी चालू झालेली आहे आमच्याकडे. तुमच्याकडे कशी आहे थंडी ते पण नक्की कमेंट करून सांगा. सकाळी तर खूप थंडी लागते आणि हवा पण एवढी तेज आहे ना, सांगूच नका. भरपूर अशी हवा पण आहे आणि हवामुळे जास्त थंडी. बाहेर गेल्याच्या नंतर तर जास्त आहे. मी तर खिडक्या वगैरे सगळं बंद केलेलं आहे, दरवाजासुद्धा बंद आहे, फॅन पण माझा बंदच आहे. आणि उंच असल्यामुळं तर लयच हवा लागते, खूप थंडी वाजायला लागली. आता बघूया, स्वेटर नाही आहे, स्वेटर घेऊया, मुलाला पण घ्यायचं आहे, जायचं आहे आम्हाला थोडंफार सामान घ्यायला, ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण कधी जाणार आहे ते वेळ नाही आहे. वेळ असल्यावर मग घेऊन जाईन मिस्टर, त्यांनाच वेळ नाही आहे. आम्ही काही रिकाम टेकडेच आहे घरामध्ये, त्यांना वेळ नाही आहे. त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आम्ही जाणारच आहे. आणि मुलं सकाळी मॉर्निंगमध्ये स्कूलला जातात तर खूप थंडी लागते मुलाला. माझ्या मुलीला आहे पण मुलाला नाही आहे, म्हणजे तो घालतच नाही आहे. आणि कसं आहे ना, तो त्याचं म्हणजे किती फर्स्ट स्टँडर्डचं होतं ते त्याला छोटं झालेलं आहे, ते येत नाही आहे. तर मग म्हटलं चला तर तुला घेऊया. सकाळी बोलतो मला थंडी लागत नाही मम्मी, स्कूलमध्ये गेलं ना फॅन चालू असतात तर मला थंडी लागते. तर म्हटलं बरं ठीक आहे, तुला पण घेईन स्वेटर. आणि तर त्यांना वेळ असला मिस्टरना तेव्हा आम्ही जाणार, ते पण तुमच्याबरोबर मी शेअरच करणार आहे. आणि आज शुक्रवार आहे, संडेला मग मी थोडं रुटीन केसाची थोडी हे करणार आहे. माझी गावी गेल्यापासून केस माझे खूप गळतात, असे पूर्ण निसटून येतात आणि डॅन्ड्रफ भरपूर झाले माझ्या केसामध्ये. तर म्हटलं चला आपण मेहंदी वगैरे लावू, संडेला मी लावणार आहे. संडेला मुलं असतात स्कूलमध्ये आणि थंडी, पहिली गोष्ट थंडी आहे खूप, तर भीती नको वाटते लावायला. तर बघूया, जर लावली तर ते तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करणार आहे की कोणची लावते म्हणून. मी गावाहून आणलेली आहे मेहंदी, इकडं ती भेटत नाही आहे, म्हणजे 7-8 पाकिटं मी घेऊन आले होते. तर ते काही मी तुम्हाला दावलेली नाही आहे. असंच ह्याच्यामध्ये छोटंसं मार्केट असते, मेकअप काय नो काही भेटते, पण ती इकडे भेटत नाही आहे मेहंदी. ती पण मेहंदी तोपर्यंत माझ्या झाडाला फूल पण येतं आहे, मी तुम्हाला दावलेलं, त्याला मस्त बोंडे आलेले आहे, त्याला पण फूल येतं आहे. मग ते फूल मला टाकायचं आहे त्याच्यामध्ये उकळून. कशी मेहंदी लावते मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. असं सांगितलं तुम्हाला कळणार नाही बरं का, त्यासाठी माझी पण तयारी राहिली करायची. चाय वगैरे करून पिते, नंतर मग राहिलेले कामं माझी पण राहिले पूर्ण आवरायचं, ते पण करायचं आहे. आणि म्हटलं अगोदर चाय करून पिऊया, नंतर मग बाकीचे कामं करायचे राहिलेत. स्वयंपाक आपलं रोजचंच काम आहे, ते तरी करणंच आहे, पण मग हे राहिलेले कामं तरी कंप्लीट करावंच लागणार आपल्याला. चला मग बोलता बोलता आपली चाय पण झालेली आहे उकळून. चाय का मी एकटीच पिते, तुम्हाला मी सांगतेच, आमच्या घरामध्ये चाय कोणी पित नाही आहे आणि मी पण आता कमीच करणार आहे, पण एकदम होणार नाही, थोड्या थोड्यानं मी करणार आहे कमी. चला मग आता चाय पिऊन घेऊया. चाय प्यायल्याशिवाय थंडीच्या दिवसामध्ये कसं आहे ना, चाय प्यायलं ना जरासं बरं वाटतंय, अद्रक वगैरे टाकून. आणि गुळाची म्हणल्यावर अतिउत्तम. आता मला गुळाची सवय लागली आहे. मधामध्ये गूळ संपला होता, त्याच्यामुळं नव्हता, आता आणलाय. आता सामान भरायचं तेव्हा परत एक्स्ट्रा घेऊन येईन जरा, मग मला पण होतं आहे आणि मुलाला पण काही आवडतात खायला. माझे मिस्टर पण आवडतात त्यांना जेवण झाले की स्वीट खायला, त्यांना गूळ खूप आवडतो, मग ते खातात. आणि मी मसूर पाक पण भरपूर बनवून ठेवला होता. मी तुमच्याबरोबर ती रेसिपी शेअरच केलेली आहे. ते रोज खायचे, आता पण ते बनवावं लागेल एक दिवस. मधामध्ये मला गावी जायचं त्याच्यामुळं मी बनवला नव्हता आणि पहिली गोष्ट मला आठवणसुद्धा नव्हती राहिली. आता बोलले की संपलाय, सॉरी, तू बनवून ठेव, मला आवडतं आहे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, मी बनवन. आता माझ्याकडचं चण्याचं पीठ संपलेलं आहे, तर माझा विचार चालला आहे, म्हटलं दळून आणूया. आणि डाळ पण संपलेली आहे. आता गावाकडून सासू सासरे आले की त्यांना सांगते मी घेऊन यायला. मग इकडं म्हणजे कसं आहे, दळून बिळून ठेवलं ना तर भरपूर राहतं आहे भरपूर दिवस. आणि असं दुकानातून आणलं तर ते जास्त दिवस राहत नाही आणि खराब पण होतं आहे लगेच, पॅकिंग त्याची फोडली तर. त्यासाठी मी जास्त आम्ही गावाकडचंच खातो, कारण की आमचं घरचं शेत आहे, सगळं काही आमच्या घरचंच असतं आहे. लसण वगैरे, लसण, कांदा, हे डाळी साळी, गहू, ज्वारी सगळं आमच्या घरचंच असतं आहे. त्याच्यामुळं एवढं विकत घ्यायचं काम नाही आहे आम्हाला शेती असल्यामुळं. चला मग आता भरपूर झाल्या गप्पा, स्वयंपाकाला लागूया, स्वयंपाक बनवायचा आहे. आता चाय पिन बनवून झालेली आहे, चाय पण पिऊन घेते, थोडं बरं वाटन जरा चाय पिल्यावर. चाय वगैरे पिऊन झाली, म्हटलं आता चला सुरुवात करूया साफसफाईला. गॅलरीपासून सुरुवात करूया. आता मुलं त्यांच्या ट्युशनचे चप्पल वेगळी, स्कूलची वेगळी, बाहेर जायची वेगळी, अशा साऱ्या चपलाच भरपूर असतात गॅलरीमध्ये. म्हणजे ट्युशनला जायला वेगळे असतात, मग त्या वरती असतात, कधी नाही ठेवत रात्री. मग म्हटलं चला गॅलरी वगैरे झाडून घेऊया. सकाळी पण झाडून घेतली होती, पण मी पुसून घेते. म्हणजे खालची घाण चप्पल असतात, तर मग वाईट लादी असली तर मग त्याला सगळे असं उमटतात. मग ते झाडू वगैरे मारून घेतलं, म्हटलं बेड पण वारून घेऊया. सकाळी थोडा साफ केला होता, पण मी थोडं पडले होते तर मग जरा घाण झाली होती बेडशीट, जरा ओळ्या पडल्या होत्या, म्हटलं ती पण घेऊया. आणि मी कसं आहे ना, लादी पुसायच्या अगोदर काय करते ना, अगोदर घर झाडून घेते आणि नंतर लादी पुसते. आता लादी झाडून घेतली, पूर्ण झाडू मारलं, तर रात्री जे घासलेले भांडे ते पण राहिले होते. म्हटलं आता जे जे लागतात आपल्या ते ते किचनवरती ठेवूया आणि जे जे भांडे आहे तसेच पडलेले मग ते किचन रॅकमध्ये लावून घेतले पटकन. आता लादी पुसायची होती तर म्हटलं सामान जिथलच्या तिथं ठेवून दिलेलं बरं, मग लादी पटकन पुसणं होते. झाडू मारून पण झाला होता. आणि भांडे पण रात्रीच घासते मी, तुम्हाला एका याच्यामध्ये सांगितलेलंच आहे. मग भांडे वगैरे सगळे लावून घेतले. आता स्वयंपाक करायचा आहे, म्हटलं लादी वगैरे पुसूया, माझं सगळं आवरून घेऊया, नंतरच स्वयंपाकाला लागूया. मी असंच करते, मग नंतर लगेच जेवण करून घेता येते. अगोदर स्वयंपाकानंतर काम नाही करत. मग भांडे वगैरे पूर्ण लावून घेतले आणि मी माझी पूर्ण तयारी करून घेतली. तेपर्यंत मिस्टर पण आले होते आणि ते मला बोलत होते, बायकांना मेकअप करायला भरपूर असा टाईम लागतो आहे. आणि मी बोलले, मी काय लावलं आहे, फक्त लिप फॅरन लवली लावली आणि पावडर लावलं होतं. थोडं आता हे चालू आहे तर थंडी येतं, मग क्रीम काही लावायची मला आठवण राहत नाही आहे. एकदा आणून ठेवली तर तशीच राहते, कधीतरी कुठं बाहेर जायचं असलं तर लावते. मग आज केस पण धुतले होते मी, म्हटलं थोडे टावेल गुंडाळून घेतला होता आणि थोडे झटकून घेऊया. आणि लगेच चपात्या करायच्या होत्या. आणि ही साडी मी नवीनच आहे, तिचं ब्लाऊज शिवलेलं नाही आहे मी. घरामध्ये माझ्याकडं ब्लॅक होतं तेच मग वेअर केलं, पण ते मॅचिंग झालं होतं त्याच्यावरती. आणि मला वेळ नाही शिवायला, मी अस्तर वगैरे आणून ठेवलं आहे. मी माझी तयारी करून घेतली आणि थोडेच कपडे होते आणि मशीनला काही लावले नाही आज. थोडे असले तर मशीनला लावत नाही आहे. लगेच कपडे धुवून घेतले आणि म्हटलं लगेच बाहेर टाकून दिले. म्हटलं आता स्वयंपाक करावं लागेल. आणि मिस्टर आले तर बोलले, स्वयंपाक बनवला नाही का तू? मी बोलले, नाही बनवला, आता बनवायचं आहे, मी बाकीचे कामं करून घेते. कपडे वगैरे पूर्ण टाकून आले. लगेच पीठ भिजून अगोदरच ठेवलं होतं मी आणि चपात्या करायला लागले. चपात्या करून घेतल्या, म्हटलं भाजी पण करून घेऊया, मुलं पण येते स्कूलमधून. आणि व्हिडिओ शूट करायच्या नादामध्ये थोडा वेळच होतो आहे, म्हणजे बार बार मोबाईलवर लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे जरा वेळच झाला होता. मग चपात्या करून घेतल्या पटकन. कधी माझं कसंही मनात आलं तर फुलक्या करते आणि कधी अशा तेल लावून चपात्या करते. पण माझ्या मुलाला पण फुलक्या आवडायला लागल्यात आणि मिस्टरांना पण देते करून, पण माझ्या लक्षात राहत नाही फुलक्या बनवायला. मला काही तेवढ्या आवडत नाही आहे फुलक्या. चपात्या पण बनवून घेतल्या. मग त्यांना विचारलं काय भाजी बनवूया, तर ते बोलले कर काहीतरी साधंच बनव आणि त्यांना खूप ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, मसाल्याचं काही बनवू नको. म्हटलं ठीक आहे. तर मग सकाळी ना मी खिचडी बनवली होती, तर मग त्याचा मोठा कांदा होता, मग अर्धाच कांदा म्हटलं वाया जाईल, तर मग तो मी अर्धाच कट केलेला आहे. भरपूर मोठा असला तर मग मी आणि खिचडी काही त्यांच्या दोघापुरतीच बनवायची होती. लगेच हिरवी मिरची घेतली, ती पण कट करून घेतली आणि लसण पण घेतलं सोलून. म्हटलं चला मग मस्त उडदाची डाळ बनवूया. ते बोलले उडदाची डाळ बनव. आणि मी रात्री करेला पण शिजून ठेवला होता. मला ना कारलं खूप आवडतं आहे, मग म्हटलं कारलं पण बनवून घेऊया, त्याचं पण शूट करायचं होतं मला रेसिपी.
शॉर्टच करायची होती. म्हणलं की मी पटकन मिरची ते कट करून घेतलं. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, म्हटलं फोडणी देऊन घेऊया. आणि बघू शकता भरपूर असा कचरा झालेला आहे माझ्या किचनवरती, लसणाचा, कांद्याचा. आपण शॉर्ट काढतो ते तेवढंच धावतो. आता म्हटलं असू द्या, सगळ्याचंच असं होते आणि घाई गडबडीमध्येच मग साफ करायचं राहून जाते. साफ करून घेतली उडदाची डाळ आणि लगेच टाकून दिली. म्हटलं चला उडदाची डाळ शिजायला ठेवली आणि रेसिपी पण शूट केली आणि ही पण बनवली होती कारल्याची रेसिपी.